शहापूर नगरपंचायत हद्दीतील महाविद्यालयीन विद्यार्थी U P S C, M P S C यासारख्या परीक्षा देऊन प्रशासकीय सेवेत विविध शासकीय अधिकारी व्हावे व शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी स्थानिक विद्यार्थ्यांना अभ्यास करताना कुठलीही अडचण असू नये या उद्देशाने शहापूर नगरपंचायतीने एक वर्षापूर्वी लाखो रुपये खर्च करून अभ्यासिका व वाचनालयाची दोन मजली इमारत बांधून पूर्ण केली आहे. परंतु या इमारतीला एक वर्ष पूर्ण होऊनही वाचनासाठी पुस्तके उपलब्ध न केल्याने नगरपंचायतच्या दुर्लक्षामुळेही अभ्यासिका व वाचनालय सुरू न केल्याने येथील विद्यार्थ्यांची गैरसोय होत असून ही इमारत अडगळीत पडली आहे. शहापूर नगरपंचायत कार्यालयाजवळ अभ्यासिका व वाचनालयाची इमारत दोन हजार एकोणावीसमध्ये मंजूर झाली होती. लाखो रुपये खर्च करून दोन टप्प्यात इमारतीचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. या इमारतीत प्रशासकीय सेवेत नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या तरुणांना अभ्यासासाठी व्यवस्था केली आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनाही परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी व्यवस्था केली आहे. अभ्यासिका व वाचनालयाच्या या इमारतीत सद्यस्थितीत पुस्तकेच उपलब्ध झाली नसल्याने अडचणी येत आहेत. पुस्तके उपलब्ध करण्यासाठी जनतेला आवाहन करण्यात येणार आहे. पुस्तकांसाठी दाता उपलब्ध होत नसल्याने वाचनालयातील पुस्तके रखडली असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. नगरपंचायतीने प्रथम थोडीफार पुस्तके उपलब्ध करून नंतर मोफत पुस्तकांसाठी आवाहन करावे अशी मागणी नागरिक करत आहेत. शहापूर नगरपंचायतीच्या दुर्लक्षामुळे ही अभ्यासिका व वाचनालय सुरू झाले नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. वापर नसल्याने ही इमारत अडगळीत पडली आहे. यामुळे लाखो रुपये वाया जाण्याची भीती व्यक्त होत आहे. वार्षिक परीक्षा तोंडावर आल्या असून स्थानिक विद्यार्थ्यांना या अभ्यासिकेचा व वाचनालयाचा वापरापासून दूर राहावे लागत आहे. त्यामुळे ही अभ्यासिका व वाचनालय तात्काळ सुरू करण्यात यावे अशी मागणी जोर धरत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network. आता आपण उभे आहोत शहापूर नगरपंचायतीच्या वाचनालय व अभ्यासिकेच्या इथे. आता आपल्या समेत आहेत. आपलं नाव काय?
सागर रमेश अवसरे.
सागर रमेश अवसरे. आपण या वाचनालय संदर्भात काय सांगाल?
या वाचनालय आज जे नगरपंचायत शहापूर यांनी जो अ, नियोजन केलं की शहापूर ता- गावामध्ये एक सुसज्ज वाचनालय तयार व्हावा आणि त्यासाठी त्यांनी जी इमारतीचं ब- हे करून एक चांगलं काम केलेलं आहे आणि ते लवकरात लवकर इतर वर्ग म्हणजे खुल्या वर्गासाठी किंवा मुलं विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय हे रेडी होऊन ते त्यांच्या वापरण्यात यावं आणि त्यांच्या जास्तीत जास्त या वाचनालयाचा लोकांना चांगला उपयोग व्हावा ही दृष्टिकोन नगरपंचायतचा खरोखर अभिन म्हणजे चांगली एक गोष्ट आहे. पण ती लवकरात लवकर चालू करा हीच आमची अपेक्षा आहे की शहापूर गावासाठी लवकर खुले झाले तर विद्यार्थ्यांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा तेवढाच मनोरंजन आणि चांगलं वा वाचन होईल. या हिशोबाने हे लवकरात लवकर चालू करा ही अपेक्षा आहे आमची.
News reporter Deepak Chande, Mashal news network.